पेठेतील न्यू इंग्लिश स्कूल रमणबाग शाळा ही आमची, आम्ही त्यांचे माजी विद्यार्थी आहोत, मी आणि माझा भाऊ. तर पुढच्या बाजूने हा जो मार्ग दिसतोय तिथून जर आलो असं तर हे सगळं ग्राउंड आहे आणि या ग्राउंडच्या मागून ही अशी शाळेची मागची बाजू आहे. हे सगळं जहाजाचं चित्र आहे अशी कल्पना केलेली आहे. आणि हे सगळं असं पूर्ण ग्राउंड आहे. इथे इकडे एक मार्ग आहे केसरीवाड्याकडे जाणारा. आणि जी रमणबाग शाळा जो ग्रुप आहे त्यांनी आता दिवाळीनिमित्त जी किल्ले स्पर्धा घेतली तसे हे डावीकडे आणि उजवीकडे असे दिसत आहेत. तर आता आपण ते बघूया. हा इथे पन्हाळा दिसतोय. वरील काही भाग आहेत. तिथून ही पावनखिंड आणि हा विशाळगड असेल. हा काय त्यांना जमलेला दिसत नाही इथे, पण पुढे गेलं तर हा एक समुद्रदुर्ग दिसतोय, म्हणजे कडेने समुद्र आहे, जलदुर्ग म्हणता येईल. हा सिंहगड कोंढाणा, मूळ नाव कोंढाणा आहे, पण नंतर तानाजीराव तानाजीरावांमुळे कोंढाणा सिंह कोंढाण्याचं सिंहगड झालं. पण सिंहासारखा माणूस त्यांनी स्वराज्यात गमावला आणि हा गड आपल्याकडे आला होता.
हा इथे किल्ले तिकोना दिसतोय. साधारण वरती सगळा भाग त्रिकोणासारखा आहे म्हणून तिकोना नाव पडलेलं आहे. म्हणजे जसा गड आहे तशी प्रतिकृती करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि तसे वरती ज्या बिल्डिंग्स आहेत किंवा बांधकाम आहे ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मग तलाव असेल, गुहेतील मारुती मंदिर असेल, हे अशा रमणबागेच्या पायऱ्या वगैरे आहेत. इथे मधोमध लोकमान्य टिळकांचा फोटो दिसतोय चित्रित केलेला शिल्प. थोडंसं वाऱ्यामुळे पडझड झाल्यासारखं वाटतंय कारण ग्राउंड मोकळं आहे, पण किल्ला एकंदरीत छान झाला आहे. हा एक मोठा लांबलचक किल्ला दिसतोय, तुंग दिसतोय.
तर आपण या किल्ल्यांचा बाबा फोटो काढायचा का?
आणि हा इथे शेवटचा एक किल्ला आहे.
प्रतापगड आहे.
नाही तर आम्ही हा किल्ला बघू. अजून किल्ल्याला आहे. हा? अरे नाही चाल. किल्ला बाबा तुम्ही सगळ्यांनी केलाय का? तू पण केलायस का किल्ला? कोणी केलाय मग?